आमच्या मागील व्हिडिओमध्ये आपण विक्रेता ऑर्डर कॅन्सलेशन्स आणि ही कॅन्सलेशन कमी करण्यासाठी तुम्ही किंवा विक्रेत्याने पालन करणे आवश्यक असलेल्या वेगवेगळ्या पायऱ्या किंवा प्रक्रिया समाविष्ट केल्या. या व्हिडिओमध्ये आम्ही ग्राहकांच्या ऑर्डर रद्द करण्याच्या समस्येकडे लक्ष देत आहोत. ग्राहकाच्या ऑर्डर रद्द करण्याची अनेक कारणे आहेत आणि कारण काहीही असले तरी ते व्यवसायासाठी चांगले नाही. त्यामुळे त्याची कारणे शोधणे महत्त्वाचे आहे. यापैकी काही कारणे विक्रेता किंवा सेलर नेटवर्क पार्टिसिपंटद्वारे नियंत्रित केली जाऊ शकतात. या कॅन्सलेशन्सवर नियंत्रण आणि व्यवस्थापित करण्यासाठी कृती केल्या जाऊ शकतात. येथे ग्राहकाने ऑर्डर रद्द करण्याची काही कारणे दिली आहेत आणि ग्राहक ऑर्डर रद्द करण्याच्या विविध कारणांसाठी समाधान कसे करावे हे सुचवले आहे. कारण 1, शिपमेंटमध्ये उशीर. ऑर्डर देताना ग्राहक वितरणाच्या टाइमलाईनसाठी वचनबद्ध असतो. जर ऑर्डर वेळेत पाठवली गेली नाही किंवा वितरित केली गेली नाही तर ग्राहक ऑर्डर रद्द करण्याचा पर्याय निवडू शकतो. तुम्ही याला कसे संबोधित कराल? बरं, डिस्पॅच टाइमलाईन सुधारण्यासाठी पॅकेजिंग आणि डिस्पॅच टीम सोबत काम करा. विक्रेत्याच्या वतीने कॅन्सलेशन्सवरील आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये आम्ही नमूद केलेल्या इन्व्हेंटरी चेक SOP लागू केला जात आहे आणि त्याचे पालन केले जात आहे का ते सुद्धा तपासा. दुसरे कारण, ग्राहकाला तेच उत्पादन इतरत्र स्वस्त दरात मिळते. ऑर्डर दिल्यानंतर ग्राहक इतर सेलर नेटवर्क पार्टिसिपंट लिस्टिंगद्वारे ब्राउज करू शकतो किंवा ऑफलाईन मार्केटमध्ये त्याच उत्पादनाची किंमत शोधू शकतो. ग्राहकाला यापैकी कोणत्याही ठिकाणी किंमत कमी आढळल्यास तो ती सध्याची ऑर्डर रद्द करतात आणि त्याऐवजी कमी किमतीत या पर्यायी स्रोतांकडून खरेदी करणे निवडू शकतात. हे घडण्यापासून रोखण्यासाठी विक्रेत्याने विक्रीच्या किमती खूप जास्त आहेत की नाहीत हे तपासणे आणि उपलब्ध मार्जिनच्या आधारे ते बदलणे आवश्यक आहे. शक्य असल्यास उत्पादनास कमी किमतीत सोर्स करा. तिसरे कारण, ऑर्डर पुष्टीकरणासाठी सांगण्यात आलेली टाइमलाईन खूप लांब होती. कधीकधी ग्राहक ऑर्डर करताना वितरणाच्या अपेक्षित वेळेकडे दुर्लक्ष करतो, पण नंतर त्याच्या हे लक्षात येते की प्रतीक्षा वेळ खूप जास्त आहे म्हणून ऑर्डर रद्द करण्याचा निर्णय घेतो. तुम्ही याला अनेक मार्गांनी हाताळू शकता. 1. डिस्पॅचची वेळ वास्तविक वेळेपेक्षा जास्त आहे की नाही ते तपासा आणि आवश्यक असल्यास ते दुरुस्त करा. 2. डिस्पॅचची वास्तविक वेळ जास्त आहे की नाही ते तपासा. टाइमलाईन कमी करण्यासाठी डिस्पॅचसाठी लागणारी वेळ कमी करण्यासाठी डिस्पॅच ऑपरेशन्सवर काम करा. 3. लॉजिस्टिक सेलर नेटवर्क पार्टिसिपंट किंवा ऑफ नेटवर्क लॉजिस्टिककडे पिकअपसाठी जास्त वेळ आहे की नाही हे तपासा. समस्या वारंवार असल्यास श्रेणीसाठी भागीदार बदला.
या प्रकरणांव्यतिरिक्त अशी आणखी 3 प्रकरणे आहेत जिथे ग्राहक ऑर्डर रद्द करतो. असे होऊ शकते की ग्राहकाने खरेदी करण्याविषयी त्याचे मन बदलले असेल, हे विक्रेत्याच्या नियंत्रणात नसते, किंवा कदाचित त्यांना उत्पादनाची गरज नसेल आणि चुकून ऑर्डर केली असेल, हे देखील विक्रेत्याद्वारे नियंत्रित केले जाऊ शकत नाही, किंवा खरेदीच्या वेळी उपलब्ध प्रोमो किंवा ऑफर कोड लागू करण्यास विसरले आणि म्हणूनच कोडसह पुन्हा ऑर्डर करण्यासाठी ऑर्डर रद्द केली. या प्रकरणात हेतू आधीच तेथे असल्याने तुम्हाला ग्राहकाने पुन्हा ऑर्डर करण्यासाठी त्यांच्यावर विश्वास ठेवावा लागेल, पण त्या पलीकडे तुम्ही खूप काही करू शकत नाही. तुम्हाला हे जसे आहे तसे स्वीकारावे लागेल आणि ते ग्राहकावर सोडावे लागेल. वेगवेगळ्या ग्राहकाच्या ऑर्डर कॅन्सलेशनचे समाधान करण्यासाठी मार्गदर्शक तत्वांचे पालन करताना विक्रेते परफॉर्म करत आहेत याची तुम्ही खात्री केली पाहिजे. मेट्रिक्सच्या मदतीने त्यांचे परफॉर्मन्स मोजणे महत्त्वाचे आहे. येथे एक फॉर्म्युला आहे जो विक्रेता आणि सेलर नेटवर्क पार्टिसिपंट स्तरावरील परफॉर्मन्स मोजण्यासाठी आणि निरीक्षण करण्यासाठी वापरले जाऊ शकतो आणि हे मेट्रिक्स बिघडले तर सुधारात्मक उपाय केले जाऊ शकतात. या मेट्रिकला ग्राहकांचा कॅन्सलेशन दर असे म्हणतात आणि हे तुम्हाला ग्राहकांच्या कॅन्सलेशनचा मागोवा घेण्यास मदत करते. याचा हिशेब लावण्यासाठी ग्राहकाने रद्द केलेल्या ऑर्डरच्या संख्येला पुष्टी केलेल्या एकूण ऑर्डरने विभाजित करा व 100ने गुणाकार करा. कृपया लक्षात घ्या की ग्राहक कॅन्सलेशन्स आणि रिटर्न्स धोरण आधी नमूद करणे आवश्यक आहे आणि ई कॉमर्ससाठी ग्राहक संरक्षण नियमांद्वारे नियंत्रित केले जाते. याबाबत अधिक माहितीसाठी QR code scan करा. यासह आपण या व्हिडिओच्या शेवटी आलो आहोत, जिथे आम्ही ग्राहकाकडून ऑर्डर रद्द करण्याची कारणे आणि योग्य पावले उचलून आणि काही मापदंड मेट्रिक्स लागू करून तुम्ही ही कॅन्सलेशन्स कमी करू शकता किंवा टाळू शकता अशा वेगवेगळ्या मार्गाबद्दल शिकलो. पुढील व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला रिटर्नचे व्यवस्थापन किंवा ग्राहकाच्या पत्त्यावरून उत्पादन परत करण्याची प्रक्रिया जाणून घेणार आहोत. याविषयी अधिक जाणून घेण्यासाठी आमचा पुढील व्हिडिओ पहा.